पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी सुधारित पीक विमा योजनेचा या ठिकाणी मान्यता दिलेली आहे आणि त्या संदर्भात कशी कारवाई करायची आहे, कशा पद्धतीनं काय काय होणार आहे या संदर्भातला एक प्रश्न जी आर या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या शासन निर्णयामधच्या जी आरमध्ये या ठिकाणी परिपत्रक आलेलं आहे. तर या परिपत्रकाच्या अनुसारच एक रुपयामध्ये जो विमा शिंदे सरकार आल्यानंतर चालू झालेला होता तो एक रुपयाचा विमा या ठिकाणी नऊ मे दोन हजार पंचवीस रोजीच्या मंत्रालयीन बैठकामध्ये या ठिकाणी रद्द करून नवीन पद्धतीनं, म्हणजे अगोदर जसं आपण हेक्टरी शेतकऱ्याचा हिस्सा विमा रक्कम भरून केंद्र शासन काही हिस्सा भरणार, शेतकरी काही बसणार, केंद्र आणि राज्य सरकार काही भरणार, अशा पद्धतीनं पूर्ण हप्ता भरून विम्याचं संरक्षण घेतलं जायचं. अगदी तशाच पद्धतीने या ठिकाणी विम्याचं संरक्षण आता आपणाला पीक विम्याचं मिळणार आहे. तर आता पीक विमा एक रुपयामध्ये होणार नाही आणि विमा खरीपाचा दोन हजार पंचवीस सव्वीस सालाचा खरीपाचा विमा या ठिकाणी एक जुलैपासून सुरुवात होणार आहे. तर या संदर्भात आपण थोडीशी माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर नऊ मेला हा निर्णय प अगोदर सुरुवातीला मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला. त्यानंतर पंचवीस जून रोजी म्हणजे परवा या ठिकाणी हे जी आर निघालेलं आहे आणि कालच म्हणा की थोडक्यात हा जी आर लागू झालेला आहे. आणि खरीप आणि रब्बी या ठिकाणी कशा पद्धतीनं विमा घेतला जाणार आहे, शेतकऱ्याचा हिस्सा किती आहे, संरक्षित रकमेच्या किती टक्के रक्कम शेतकऱ्याला बसायची आहे, तर खरीपासाठी दोन टक्के इतकी रक्कम भरायची आहे आणि रब्बीसाठी दीड टक्का इतकी रक्कम भरायची आहे. तर सा सुधारित पीक विमा योजनेमध्ये कप अँड कॅप मॉडेलनुसार हे केलेली आहे. तर अशा पद्धतीनं आता जो विम्याचा हप्ता बसणार आहे हा एक रुपया तर नाहीच, एक रुपयाचं सगळ्याच पिकासाठी एक रुपयाप्रमाणे जे होतं ते एक रुपया भरून घेऊन त्या पिकासाठी विमा देत होता, ते विमा रद्द झालेला आहे. आता सुधारित दर अशा पद्धतीनं आहेत की आता सुधारित पद्धतीचे दर असे आहेत, बाजरीसाठी हेक्टरी सव्वीस हजार रुपये विमा आहे आणि त्याच्या दोन टक्केप्रमाणे आपल्याला भरायचा आहे, तर हे होतात पाचशे वीस रुपये. तर हेक्टरी पाचशे वीस रुपये इतका बाजरीसाठी भरावा लागेल. ज्वारीसाठी एकोणतीस हजार रुपये इतका या ठिकाणी समावेश म्हणजे विमा लागू आहे हेक्टरी, तर त्यासाठी हप्ता बसणार आहे पाचशे ऐंशी रुपये. सोयाबीनसाठी अठ्ठावन्न हजार रुपये या ठिकाणी संरक्षित विमा रक्कम आहे सत्तर टक्क्याच्या हिशोबानं, कारण जोखीम स्तरही सत्तर टक्केच या ठिकाणी सरकारनं लागू केलेला आहे. त्यानुसार सत्तर टक्क्याच्या हिशोबानं हा आहे या ठिकाणी अठ्ठावन्न हजार सोयाबीनसाठी. तर यासाठी आपणाला हप्ता बसणार आहे दोन टक्के प्रमाणे खरीपाच्या, तर अकराशे साठ रुपये हेक्टरी, म्हणजे शंभर आरला अकराशे साठ. त्याप्रमाणे आपण या ठिकाणी सांगू शकतो की एका आरला म्हणजे एका गुंठ्याला अकरा रुपये साठ पैसे इतका या ठिकाणी हा विमा हप्ता सोयाबीनसाठी बसणार आहे. पाच रुपये ऐंशी पैसे ज्वारीसाठी, बाजरीसाठी पाच रुपये वीस पैसे, मुगासाठी पाचशे रुपये हेक्टरी म्हणजे पाच रुपये पर गुंठा किंवा पर आर म्हणा तुम्ही, अशा पद्धतीने बसणार आहे. उडीदाला ही पाचशे रुपये आहे, तुरीला आठशे वीस रुपये आहे, तर कापूसाला सतराशे दहा रुपये. आणि ह्या पद्धतीमध्ये आता कसं झालेलं आहे, आपल्याकडे धाराशिव, बीड आणि लातूर या जिल्ह्यासाठी सरकारनं जी नियुक्ती केलेली कंपनी आहे ती I C I C I Lombard आहे. तर त्याचबरोबर बाकीचे जे जिल्हे आहेत तीस तीसच्या तीस एकतीस बत्तीस बाकीच्या सगळ्या जिल्ह्यासाठी भारतीय कृषी विमा निगम किंवा भारतीय कृषी विमा कंपनी हे या ठिकाणी का विमा भरून घेणार आहे. तर बीड, धाराशिव आणि लातूर या तीन जिल्ह्याकरताच फक्त I C I C I Lombard या कंपनीकडं, खाजगी कंपनीकडे या ठिकाणी दिलेलं आहे. तर विम्याची सुरुवात होणार आहे एकती एक जुलैपासनं. लास्ट तारीख आता सध्या तरी एकतीस जुलै दिलेली आहे, पण पुढे या ठिकाणी स वाढण्याची शक्यतासुद्धा आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी हे आता नवीन सुधारित विमा योजना या ठिकाणी राबवण्यासाठीचा हा परिपत्रक निघालेला आहे आणि त्या परिपत्रकाच्या नुसारच शेतकऱ्यांना या ठिकाणी आता विमा भरावा लागणार आहे. सी एस सी सेंटरमध्ये जाऊन स्वतः स्वतःसुद्धा लॉगिन करून या ठिकाणी हा विमा भरता येणार आहे आणि ज्याला ज्याला भरता येते त्यांना भरायला पाहिजे. जोखीमचं स्तर सत्तर टक्के आहे आणि काही त्याच्यामध्ये जे नॉर्म्स दिलेले आहेत ते नॉर्म्सचे सुद्धा पालन केलं तरच या ठिकाणी आता विमा मिळणार आहे. आणि अगोदरच आलं होतं एक रुपया विमा घेऊन सरकार काही विमा देणार गेलं आहे असं जे झालं होतं, तर त्यामुळे आता हप्ताही वाढलेला आहे आणि <laughs> विमा मिळण्याची गॅरंटी आता ही तुमच्या कळवण्यावर, क्लायमेटीजवर, सरकारच्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटनं कळवण्यावर सगळं अवलंबून आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी विमा सुधारित विमा योजना लागू झालेली आहे, तर त्याचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा. खरीपाचा विमा एक जुलैपासून या ठिकाणी भरावा. एकदाच गर्दी करण्यापेक्षा सगळ्यांनी आपल्या आपल्या सोयीनुसार येऊन या ठिकाणी एक जुलैपासूनच विमा भरून घेतला तर शेवटच्या दिवसामध्ये सर्व्हर डाऊन होणं, पुन्हा गर्दीमुळं या ठिकाणी पेमेंट न होणं, पेमेंटचे रिसिप्ट उशिरा मिळणं किंवा काही आणखी बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या टाळण्यासाठी आता एक जुलैपासून एक महिन्याचा कालावधी आहे. एक महिन्यामध्ये केव्हाही आपण कुठल्याही सी एस सी केंद्रावर किंवा स्वतःसुद्धा जर आपल्याला जमत असेल तर स्वतःसुद्धा P M F B Y या सरकारच्या या ठिकाणी याच्यावर रजिस्टर करून, वेबसाईटवर रजिस्टर करून तुम्हाला विमा भरता येतो, तो सुद्धा तुम्ही भरू शकता. जमत नसेल तर जवळच्या सी एस सी सेंटर विहिरीकडे जाऊन हा विमा भरून घ्यावा आणि आपण या ठिकाणी या सरकारच्या योजनेचा लाभ घ्यावा असं या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या या ठिकाणी आधार कार्ड आणि आधार आणि फार्मर I डीला जोडलेला मोबाईल नंबर या ठिकाणी आवश्यक आहे, जर तरच तुमची या ठिकाणी विमा तुम्हाला भरता येणार आहे. फार्मर I D आणि आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक आणि स्व स्वघोषणापत्र पीक विम्याचं, या तीन गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. या तिन्ही गोष्टी या ठिकाणी न घेता सी सी सेंटरवर जाऊ नये किंवा त्या तिन्ही गोष्टी आपल्याकडं मोबाईलमध्ये सेव्ह न करता किंवा फोटो न काढता आपणही स्वतः वैयक्तिक या ठिकाणी हा फॉर्म भरू नये. या तिन्ही गोष्टी अपलोड करणं आवश्यक आहे, कागदपत्र अपलोड करणं आवश्यक आहे. बाकी टेनंट जे आहेत म्हणजे ज्यांनी भाड्याने शेती घेतली किंवा असे कोणी जरी असतील सहभागीदार, यांनीसुद्धा या ठिकाणी एकाच्या नावावर भरण्यासाठी देण्यासाठी संमतीपत्र व्यवस्थित पद्धतीने दिलं पाहिजे, तेही अपलोड केलं पाहिजे. विमा न मिळण्याचे कारणं आपण अपुरे कागद देतो हे सुद्धा असतं, म्हणून या ठिकाणी याची सुद्धा काळजी घेऊन या पंतप्रधान विमा पीक विमा योजनेचा या ठिकाणी आपण लाभ घ्यावा एवढेच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. एक जुलैपासून खरीपाचं.